Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आरोग्य विभाग पिंपरी चिंचवड शहर स्वच्छ व सुंदर राहावे यासाठी सातत्याने विविध उपक्रम राबवत असते. यामध्ये महिला स्वच्छता कर्मचाऱ्याचे योगदानही खूपच महत्त्वाचे असून शहरातील बत्तीस प्रभागात कायमस्वरूपी चारशे बावन्न महिला स्वच्छता कर्मचारी कार्यरत असतात. जागतिक महिला दिन आठ मार्च शनिवार सर्वत्र उत्साहात साजरा केला जाणारा आहे. जागतिक महिला दिन विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जातो. वेगवेगळ्या क्षेत्रात महिलांनी केलेल्या कामाचे कौतुक केले जाते. पिंपरी चिंचवड शहरामध्ये तब्बल चारशे बावन्न महिला स्वच्छता कर्मचारी शहर स्वच्छ व सुंदर राहावे यासाठी कार्यरत असून महिला दिनही त्यांचे कौतुक करावे लागेल, कारण या महिलामुळेच आपले शहर स्वच्छ राहतेच, शिवाय शहरातील स्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. पिंपरी चिंचवड शहर स्वच्छ राहावे यासाठी महापालिकेचे आरोग्य विभागातील महिला कर्मचाऱ्यांचे योगदान खूपच महत्त्वाचे आहे. पिंपरी चिंचवड शहरात पहाटेपासूनच सुरू होणारे दैनंदिन साफसफाईचे काम याच स्वच्छता महिला कर्मचाऱ्यांच्या पुढाकाराने अविरतपणे सुरू आहे. या महिला कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील पुढाकार घेत आहे. महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांची महानगरपालिकेकडून वर्षातून दोन वेळा मोफत आरोग्य तपासणी करण्यात येते. याशिवाय प्रसूती रजा, बालसंगोपन रजा देण्यात येतात. त्याचप्रमाणे कामाच्या ठिकाणी सुरक्षा साधने उपलब्ध करून देणे, इतर आवश्यक सोयीसुविधा देणे यासाठीही महानगरपालिका सातत्याने प्रयत्न करत असते. शहरातील स्वच्छता करण्यासाठी कार्यरत असलेल्या महिला कर्मचारी भगिनींना महिला दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.